पालकमंत्र्यांनी <पलाग> निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जो जनता दरबार केला आणि त्या जनता दरबारामध्ये या जिल्ह्यातील हजारो तक्रारी त्यांच्यासमोर आल्या आहेत आणि त्यातल्या किती तक्रारी त्यांनी सोडवल्या आहेत आणि किती तक्रारीला न्याय दिला हे पालकमंत्र्यांनी जाहीर करावं खरं तर आम्ही गेले दोन वर्ष महाविकास आघाडीच्या सत्तेनंतर मायुतीचं सरकार आल्यानंतर या मतदार या जिल्ह्यामध्ये तीन तीन राज्याचे कॅबिनेट मंत्री आहेत एक केंद्रीय मंत्री होते आणि असं असताना या जिल्ह्यातील सामान्य लोकांचे अनेक प्रश्न आज अधिकारी आणि सत्ताधाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे सुटले गेले नाहीत असं मी वारंवार सांगत होतं ते कालच्या जनता दरबारातून सिद्ध झाले आहे तर हा जनता दरबारचा फार होऊ नये कारण याआधी शासन आपल्या दारी यासाठी कोट्यवधीचा खर्च जे सिंधुदुर्ग जिल्हा नियोजनमधनं शासन आपल्यादारी यासाठी गेल्या वर्षी झालेल्या कार्यक्रमासाठी पाच कोटी रुपयाचा खर्च करण्यात आला परंतु त्यातनं सुद्धा शासनाचे प्रश्न सुटले नाहीत हे आज वर्षभरांनी सत्ताधाऱ्यांना समजून कळलं असेल आणि त्यामुळे तो पाच कोटीचा खर्च फुकट गेला आणि त्यामुळे या जनता दरावर जो खर्च झाला किंवा अधिकाऱ्यांना चार चार दिवस अधिकारी ते होते त्यातले किती प्रश्न सुटले आणि किती लोकांना न्याय मिळाला हे पालकमंत्र्यांनी जाहीर केलं त्याचबरोबर काही सुयोगी नेत्यांनी माझ्या मतदारसंघातले जास्त प्रश्न आहेत म्हणून सांगितले परंतु त्यांनी हा आरोप करताना आपल्या बाजूला बसलेले पालकमंत्री गेले अडीच वर्ष पालकमंत्री आहेत त्याच्या आधी जे महाविकास आघाडीच्या सत्तेमध्ये आहेत ते पालकमंत्री होते त्यांचे वडील केंद्रीय मंत्री होते, होते। आणि हे मंत्री सगळे असून सुद्धा सत्ताधारी मंत्री असून का प्रश्न सुटले नाही याचा पहिला त्या त्या सत्ताधाऱ्यांना विचारावा नंतर माझ्यावर आरोप करावे त्याचबरोबर पालकमंत्र्यांनी कालच एका भाषणात सांगितलं होतं जनता दरवाज्यानंतर की जनतेचे प्रश्न आणि सोडण्यामध्ये कार्यकर्ते आणि जनता यांच्यामध्ये दुरी निर्माण झालेली आहे खरं तर ही दुरी निर्माण करण्यास आपणच काही अंशी कारणीभूत आहात सिंधुदुर्ग जिल्हा बँक झाली पदवीधर निवडणूक झाली लोकसभा निवडणूक झाली ग्रामपंचायत निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने पैशाचा वारंवार वापर झाला आहे आणि त्यामुळे कार्यकर्त्यांना आता जनतेची किंमत राहिली नाही तुमच्याच पक्षाचे एक आमदार जिल्ह्यातील कणकुलीचे आमदार जाहीरपणे सांगतात की निवडणूक आल्यात की भाजपला कार्यकर्त्यांना मतदार सुरू देतील इतकी उन्मतपणा झाल्यामुळेच आज कार्यकर्ते आणि जनतेतली दरी आज वाढलेली आहे परंतु तुम्हाला निश्चित खात्री आहे सिंधुदुर्ग जिल्हा हा वेगळा जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये ज्या काही मागच्या गोष्टी झाल्यात त्यातनं लोक सुधारतील आणि लोक आपल्या भूमिका बदलतील आणि लोकांना सुद्धा कळणार आहे की जर आपण काम करणाऱ्या माणसाकडनं जर काम करून घेतलं तर असा पैशाचा वापर जिल्ह्यामध्ये चालू देता कामा नाही आणि ह्या आजच्या गेल्या दोन वर्षातल्या प्रश्नावरून आता हे लोकांना कळून चुकलेलं आहे माझं तेच म्हणणं होतं की वेळी शासन आपल्या जारी घेतलं घेतला होताच होतं ना की शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी पाच कोटी रुपयाचा खर्च आला होता आणि आज पालकमंत्र्यांनी जनता दरबार घेतल्यानंतर हजारो तक्रारी आल्या आणि ह्या जास्तीत जास्त तक्रारी भाजपच्या कार्यकर्तेच घेऊन आले होते त्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांचे प्रश्न सुटलेत काय हा खरा प्रश्न आहे त्याचबरोबर आता पुन्हा तुम्ही जनता दरबार घेणार किंवा लोकप्रतिनिधींना अपेक्षा तुम्ही जेव्हा करणार तेव्हा सत्ताधारी तर एखादा जिल्हाधिकारी तुमचं ऐकत नाही तुम्ही वारंवार सांगताय आणि त्यामुळे जनतेला जर पालकमंत्र्यांना जिल्हाधिकारी ऐकत नसतील तर सामान्य जनतेला आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा युट्यूब चॅनल